Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
मराठायोद्धा मनोज जरांगे यांच्या आरक्षण आंदोलन समर्थनार्थ नांदगाव शहरात मोर्चा. मराठायोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाच्या समर्थनार्थ नाशिकच्या नांदगाव शहरात मोर्चा काढण्यात येत आहे. या मोर्चास माझा पाठिंबा आहे. सर्व शिवसैनिकांनी व सर्व समाज बांधवांनी या मोर्चात सहभागी व्हावे, असे नांदगाव तालुक्याचे विद्यमान आमदार सुहास कांदे यांनी बोलताना आवाहन केले आहे. सदर मोर्चामध्ये मी देखील सहभागी होणार आहे, आपणही सहभागी व्हावे, असे आमदार सुहास अण्णा कांदे यांनी आवाहन करतेवेळेस सांगितले. प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आपल्या सगळ्यांना आमदार या नात्याने कळविण्यात येते की आपल्या सर्वांचे लाडके जरांगे पाटील साहेब, आदरणीय दादा, एक योद्धा, हे उपोषणाला बसलेले आहेत आणि यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ उद्या रविवारी नांदगाव येथून सकल मराठा समाज आणि शिवसेना पक्ष हा मोर्चा काढीत आहेत. ह्या मोर्चासाठी सर्व शिवसैनिकांनी आणि सर्व समाजाच्या बांधवांनी आपल्या आदरणीय दादांना म्हणजे जरांगे पाटील साहेबांना समर्थन देण्यासाठी उपस्थित राहावे आणि ह्या मोर्चाला समर्थन द्यावे. माझेही समर्थन आहे, आपलेही समर्थन द्या. मीही मोर्चात सहभागी होतोय, आपणही मोर्चात सहभागी व्हावा आणि आपल्या जरांगे दादांचे संघर्ष योद्ध्याचे हात बळकट करावे, अशी सगळ्यांना मी नम्र विनंती करतो. जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.